अहो माझा एक फोटो काढा, माझ्यासोबत सेल्फी काढा म्हणून ती नदीच्या कठड्यावर चढली. नवऱ्याने मोबाईल काढून तिचा फोटो काढत असताना अचानक तिने नदीमध्ये उडी घेतली आणि क्षणात सगळं संपलं. नवरा नुसता पाहतच बसला. तो आरडाओरडा करत होता, मात्र काहीच करू शकला नाही. या धक्कादायक घटनेने सगळीकडे खळबळच उडाली. ही दुर्दैवी घटना नागपूर जिल्ह्यातील कन्हान नदीवरील नेरे पुलावर शनिवारी दुपारच्या सुमारास घडली. यात कन्हान नदीवरील नेरे पुलावर जात असताना एका दाम्पत्याने निर्माल्य टाकण्यासाठी आपली कार थांबवली. बायको खूप वेळ नदीतल्या त्या पाण्याकडे टक लावून पाहत होती. त्यावेळेस ती नवऱ्याला म्हटली, आपलं सेल्फी काढा, माझे पण फोटो काढा. तेवीस वर्षीय महिला रामटेक तालुक्यातील काचुरवाडी गावामध्ये राहणारी ज्ञानेश्वरी विजय साकोरे, वय तेवीस असं त्या महिलेचं नाव आहे. आपल्या पतीला म्हणाली, माझं सेल्फी काढा. नागपूरच्या मानेवाडी येथील पती विजय साकोरेसोबत ती राहत होती. काही कळायच्या आतच ही दुर्दैवी घटना घडली आणि नवरा मात्र पाहतच बसला. शनिवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास साकोरे दाम्पत्य कारमधून काचुरवाडीकडे जात होते. अचानक बायकोने गाडी थांबवली आणि निर्माल्य टाकू द्या असं ती म्हटली. मात्र त्याच वेळेस ती आपल्या पतीला म्हणू लागली, माझी सेल्फी काढा. ती सेल्फी त्यांच्या आयुष्यातली शेवटची सेल्फी ठरणार होती हे कोणालाच माहिती नव्हतं. मात्र अचानक बायकोने नदीमध्ये उडी टाकली आणि स्वतःचं जीवन संपवलं. नवऱ्याच्या पायाखालची मात्र जमीनच सरकली. त्याने आरडाओरडा केला, मात्र जवळ कोणी सुद्धा नव्हतं. कोणीच त्यांची मदत करू शकलं नाही. नंतर उशिरा घटनेची माहिती मिळताच नवीन कामठी पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. रात्री उशिरापर्यंत शोध घेण्याचा सुरुवात केली, मात्र बराच वेळ झाला, ज्ञानेश्वरीचा शोध लागला नाही. सायंकाळी होताच अंधार पडल्यामुळे शोध कार्य थांबवले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळपासून पुन्हा शोधकार्य सुरू केले. एकंदरीत या प्रकरणात ज्ञानेश्वरीने एवढं मोठं टोकाचं पाऊल का उचललं, यामागील कारण पोलीस शोधत आहेत. कदाचित कौटुंबिक मतभेदामुळे हे घडलं का? ज्ञानेश्वरीने खरंच स्वतःहून आत्महत्या केली की दुसरंच काही कारण असू शकतं, हे मात्र पोलीस शोध घेत आहेत. मात्र सुखाने चाललेल्या संसारामध्ये अचानक कोणाची तरी नजर लागली आणि क्षणात सगळं संपून बसलं. तुम्हाला काय वाटतं ह्या घटनेबद्दल आम्हाला नक्की कळवा.